बातमी आहे ठाण्यामधून. Thane शहराला भेडसावणाऱ्या मूलभूत समस्यांसाठी आता विरोधी पक्षांनी पूर्ण तयारी केली आहे. शिवसेना ठाकरे आणि मनसे यांनी एकत्र येऊन भ्रष्टाचार, पाणी टंचाई आणि रस्त्यांच्या दुर्दशेविरोधात एल्गार पुकारलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांनी या मोर्चाच्या निमित्ताने थेट सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. जाधव यांनी ठाण्यातील समस्यांची यादीच समोर ठेवली आहे. ठाण्यात प्रश्नांची कमतरताच नाहीये असं देखील ते म्हणतायत. ठाण्यातील वाहतूक कोंडी इतकी गंभीर आहे की शहरात घोडबंदर आणि शीळफाटा कुठूनही यायचं झालं तर लोकांना 2-3 तास लागतात. यासोबतच ठाणेकरांना पाणी प्रश्न आणि टँकर माफियांनी हैराण केलंय. काही सोसायट्यांना पाण्यासाठी 2 महिन्यांचे 35 ते 40 लाख रुपये बिल भरावं लागतंय. यावरून पाणी माफिया किती सक्रिय आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. ठाण्याला eknah shinde यांच्या रूपाने उपमुख्यमंत्री पद लाभलंय, पण दुसरीकडे शहराच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या नाहीयेत असं अविनाश जाधव यांचं स्पष्ट म्हणणं आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या उदासीनतेवर बोट ठेवलंय. आज ठाण्याची ओळख गद्दारी आणि भ्रष्टाचाराची म्हणून राजधानी म्हणून ओळख झाली आहे. हा कलंक लवकरच पुसून काढू असं जाधव यांनी स्पष्ट म्हटलंय. जाधव यांनी ठाण्यात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे ठाण्यात बदल घडवण्यासाठी सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, तरच आपण तग धरू शकतो आणि होणाऱ्या भ्रष्टाचाराला थांबवू शकतो असं आवाहन अविनाश जाधव यांनी केलं.